हा व्लॉग आहे तीन ऑक्टोंबर गुरुवारचा, घटस्थापनेचा पहिला दिवस. तर आता असं सण गणपती गेले, आता दसरा सुरूच झाला, आता उपवास वगैरे. तर आमच्या गणेश मंदिराच्या समोर सर्व असे येतात भरपूर जण. हे पण कामच करतात लोक, रोडवरती विकतात असे काय काय. आणि हे लोक दान करतायत आज सर्व खाण्याचं, फळ, धान्य, फळं काय असतील ते. आणि ती लोक घेतायत पहा, त्यांना काय घेऊ काय नको, म्हणजे भरपूर देतायत लोक. तर ही एक बाईने पूर्ण धान्य आणलं होतं, साखर आणि तांदूळ. काय कायांनी घरात शिजवलेले पदार्थ, फळं. अशी सुरुवात झालेली आहे. तर ती तर बास्केटच घेऊन निघाली. मग मी घरी आले आणि इथे पहा इडलीचं पीठ बनवलं, दळलं, मिक्सरलाच बारीक केलं. आणि चटणीची पण तयारी बघा, खोबरा, अद्रक, चार पाच लसूणच्या पण कुड्या घाला, छान लागते चटणी. लिंबू, साखर, मीठ. ही चटणी तुम्ही बनवली ना, पुन्हा पुन्हा अशी बनवाल नारळाची. तर ही आपल्याला उद्या इडलीसोबत नाश्त्याला बनवायची. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. Welcome to my channel Life with Ashwini. तर सकाळची पहा माय मी उठले, पुन्हा मी कृतज्ञता व्यक्त करते. आता एक्झरसाइजला जायचं, भांडे पडलेले होते मॉर्निंगला घासायचे, तयारी केली होती मी, पण काम बघितल्यामुळं आता घरीच गरम पाणी सुरुवात पिते. शॉर्ट तुम्ही पाहिलेच असतील. तर हे पाणी पिवत नाही आपल्याला, चहा कसा पितो आपण कपामध्ये घेऊन, तसं तेवढंच पाणी पण गरम करून घ्यायचं आणि चहा पितो तसंच फिलिंग करून प्यायचं. ते झालं. नंतर हे पहा आमच्याकडे पाणी आता वेळेत येतं सातला. मग आम्ही भांडे घासून घेतले रात्रीचे आणि मुलांना आता टिफिन नाश्ता बनवायचा होता, कारण प्रणीत तिकडं असतो, मग त्याला घरी आलं की साडेनऊ दहाला नाश्ता चहा लागतोच त्याला घरात आलं की. मग त्याच्यासाठी असे वेगळे वेगळे नाश्ता वगैरे बनवते.
मस्त झालेलं इडलीचं बॅटर. तर तूप वगैरे लावून घ्यायचं इडलीच्या भांड्याला आणि सगळे वाफवायला ठेवले. आता चटणी बनवायला घेणार तोपर्यंत लाईट गेलेली. तर मी आता चहा पिऊन घेते, कारण एक दीड तास झाला मला पाणी पिऊन. तर लाईट गेल्यामुळं आता चटणी जरा पुढे काम हे झालं माझं. मी अशी गॅ बसते आणि खाली बघत चहा वगैरे पिते. तिथंच बसते मी, पुस्तक पण वाचत बसते, मुलांशी खेळ बघत बसते. म्हणजे टी व्ही टी which नाही बघत असं सारखा किंवा मोबाईल नाही बघत. आणि हे काम तर आहे, तुम्ही बघताय किती माणूस टी व्ही बघत बसणार आणि मोबाईल बघत बसणार. छानशा इडल्या अशा वाफून निघालेल्या आहेत बघा, इतक्या टेस्टी झालेल्या. आणि चटणी बघा तुम्ही किती सुंदर आहे. अशी बनवा तुम्ही पण चटणी. तर आम्ही हे प्रणीतला चॅलेंज दिलेलं की तू संपव एवढ्या मिनटामध्ये. आणि पुन्हा एकदा ट ठेवले वाफवायला, प्राचीला टिफिनला भरले आणि मी एक्झरसाईज करून घेतली घरातच. फ्रेश झाले आंघोळी हो करून. आणि इकडे पहा आता मिस्टर आले ऑफिसवरून, संध्याकाळचे सात वाजले होते. आणि आम्ही नेहमी या ठिकाणी येतो देवीचं दर्शन, गरबा बघायला. तर आमच्या घरापासून आहे दहा मिनटावर आहे हे. मग मी घरी काही नाही करत, तर इथे येते. इथे सगळं सार्वजनिक सगळं घटस्थापना, मूर्तीस्थापना आहे, आरती असते सगळ्यांसोबत. तर इथे पण प्रार्थना करू शकतो येऊन, आरतीत भाग घेऊ शकतो. आणि घरी केलं काय आणि इकडे के आलो काय दर्शन घ्यायला एकच असतं. तर आज होता पिवळा कलर. छानशी साडी वगैरे बघा तुम्ही देवीला परिधान केलेली आहे. आणि आता आम्ही आरती पण करणार आहोत, पुढे आरतीत पण सहभागी व्हा तुम्ही पण. Thank you.
आता थोड्याच वेळात आरती होईल, आपण घेऊया आरतीला, थांबूया. माझं आता हे दुसरं वर्ष आहे या देवीला येते <laughs> आहे ना हो, दुसरं वर्ष आहे. गरबा वगैरे इथेच आम्ही एन्जॉय करतो.
कंठी माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षा.
आम्ही वंदना जय देव जय देव.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
मंगलमूर्ती मूर्ती मंगलमूर्ती
जय देव जय. दुर्गे दुर्घट पाडी तुझा भारी पडलो आता
वारी संकटामी वारी.
जय देव जय देव देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरवदनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.
देव जय.
जय देव जय. भुवन भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, सारी श्रमले परंतु ना बोलावे काही. सारी विवाह देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरवदनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होसे निजदासा, केशांपासून सोडी तोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देव जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरवदनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाही अंतरसे, प्रेमे आलिंगन आनंद भोजन भावे ओवाळण म्हणेना. त्वमेव माता पिता.
त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रिये वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं.
कर रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू.
पकड़ो आप, पौने आठ को आ जाइए. हाँ.
दिला. हा घ्या हो. हा. आजचा तो.
नैवेद्य सकाळचा.
हां हां.
तो लगा दिया क्या कपड़ा?
हे निघाले नव्हते ना. बस.
निकलना फोटो फोटो काढला का तुम्ही?
हां.